हरियाणातील सोनीपत येथे एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. एका आईने आपल्या प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्या पाच वर्षाच्या मुलीला बेदम मारहाण करून तिचा जीव घेतलाय. सध्या आरोपी आई आणि तिचा प्रियकर दोघेही फरार आहेत. पोलिसांनी मुलीच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार सोनीपतमधील इंडियन कॉलनीमध्ये फिरोज नावाची व्यक्ती राहते. फिरोजचं लग्न रवीना नावाच्या महिलेशी झालं होतं. त्यांना पाच वर्षाची मुलगी तन्वी होती. सुमारे दीड वर्षापूर्वी रवीना आणि फिरोजचा घटस्फोट झाला. तेव्हापासून रवीना तिच्या प्रियकरासोबत राहत होती. आठ महिन्यांपूर्वी ती तिच्या मुलीलाही सोबत घेऊन गेलेली होती. फिरोजने दिलेल्या माहितीनुसार मुलीची हत्या झाल्याचा फोन त्याला आला होता. यानंतर तो घटनास्थळी पोहोचला असता मुलीला बेदम मारहाण झाल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. पत्नी रवीना आणि तिचा प्रियकर पंकज यांनी मिळून आपल्या मुलीला बेदम मारहाण केल्याचा आरोप फिरोजने केला. या दोघांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली आहे. सदर पोलीस स्टेशनचे प्रभारी सेठी मलिक यांनी या प्रकरणाची माहिती देताना सांगितलं की त्यांना पाच वर्षाच्या मुलीचा खून झाल्याची माहिती मिळाली होती. सोनीपतमधील मोहननगर परिसरात मुलीचा मृतदेह सापडला. तन्वी नावाच्या या मुलीला तिची आई रवीना आणि तिचा प्रियकर पंकज यांनी बेदम मारहाण केली. तक्रारीनंतर या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर दोन्ही आरोपी फरार आहेत. दोघांनाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल.